अहंकार जर झाला तर तो अहंकार तुमच्या जीवावर बेतू शकते, अशा पद्धतीची एक कहाणी आहे. एकदा मुंगी ही तळ्यात पडली. स्वतःला वाचवण्यासाठी झाडाचे पान आणि कबुतराची वाट पाहत होती. कबुतराला वाटले, मीच का बरं हिला वाचवावं, प्रत्येक वेळेस मीच हिची मदत का करावी. कबुतराला वाटले, मी आता हिची मदत करणार नाही. त्यामुळे कबुतराला त्याचा अहंकार जागा झाला. त्यामुळे कबूतर त्या मुंगीला पाण्यात मरताना बघत होते, परंतु त्याला हे माहीत नव्हते की आपली शिकार पारधी करणार आहे म्हणून. तो शांतपणे त्या मुंगीला पाण्यात मरताना पाहत होता. तीच संधी साधून त्या पारध्यांनी कबुतरावर निशाणा साधला आणि क कबुतराचा जीव घेतला. कारण प्रत्येक वेळेस काय व्हायचं, कबूतर ज्या झाडावर बसलं आणि जे पारधी त्याचा निशाणा लावत होते, परंतु त्या कबुतराच्या पायाला मुंगी चावून चावून जात होती. त्यामुळे ते कबूतर तिथून उडून जायचे आणि त्या शिकाऱ्याचा डाव फसत होता. परंतु ह्याला अहंकार असा झाला होता की त्या मुंगीला आपण वाचवायचे नाही, प्रत्येक वेळेस आपणच तिला वाचवतो. ह्या अहंकाराने त्या कबुतराचं जीवन त्या पारध्याने त्या त्याची शिकार केली व कबूतर मरण पावला. असा अहंकार ज्या माणसाच्या मनात असतो, जो अहंकारी माणूस असतो, त्या अहंकाराने आपला जीव जाऊ शकतो. त्यामुळे आपल्यातील अहंकार सोडा आणि सुखी समाधानी आयुष्य जगायचे असेल तर आपला आपल्यातील जो अहंकार आहे, गर्व आहे, स्वार्थ आहे, हा सोडून आपण सुखी कशा पद्धतीने होऊ हाच विचार मनात ठेवून आयुष्य जगा.